शिवा काशीदचे बलिदान व्यर्थ गेले नाही. ठरल्या योजनेनुसार राजे पन्हाळगडाच्या वेढ्यातून अलगद निसटले. इकडे सिद्धी जोहर भयंकर संतापला. चिडून त्याने त्वरेने शिवाजी महाराजांच्या पाठी सैन्य पाठवले. आता विशाळगड जवळ करण्यापूर्वी जर सिद्धीच्या सैन्याने राजांना गाठले असते तर? प्रसंग जीवावरचा होता. पण मध्ये घोडखिंड होती. जेधे, बांदल यांच्या मुठभर कडव्या मावळ्यांसह बाजीप्रभू देशपांडे या खिंडीच्या तोंडावर उभा ठाकला होता. महाराजांना विशाळगडाकडे जल्दीने कूच करायला सांगून बाजीने खरोखर जीवाची बाजी लावून जेधे, बांदल यांच्यासह घोडखिंड लढवली. पराक्रमाची शर्थ झाली. अंगभर वार घेऊन बाजीप्रभू धारातीर्थी पडले. कित्येक ज्ञात अज्ञात मावळे कामी आले. पण दरम्यानच्या काळात राजांना विशाळगड गाठायला उसंत मिळाली. विशाळगडाच्या पायथ्याशी राजांनाही कडवी झुंज द्यावी लागली. पण अखेरीस राजे विशाळगडावर पोहोचले. इथेही परत तोच त्याग आणि तीच समर्पणाची भावना. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, या विचारांनी प्रेरित होऊन स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून बाजीप्रभू, जेधे, बांदल आणि त्यांच्या निष्ठावान मावळ्यांनी घोडखिंडीची पावनखिंड केली. ते का लढले? तर ध्येय एकच, स्वराज्य टिकले पाहिजे आणि त्यासाठी माझा राजा जगला पाहिजे.